नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. उद्या 10 ऑक्टोबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी हे श्री गणेशाला समर्पित असते. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. प्रत्येक चतुर्थीचा प्रभाव हा सुद्धा वेगवेगळा असतो. ऑक्टोबर महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही दशावतारी चतुर्थी किंवा कारक चतुर्थी या नावाने ओळखली जाते. भगवान गणेशांचा वरदहस्त हा आपल्यावर टिकून राहावा म्हणून अनेक जण या दिवशी व्रत करत असतात. संकष्टी म्हणजे सर्व संकट अडचणी दूर करणारी अशी ही तिथी. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी संकटे हे दूर होत असतात. तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होत असतात. या संकष्टी चतुर्थीला वक्रतुंड महागणपतीचे व्रत जे आहे तर ते केले जाते. बुद्धी वाढवण्यासाठी आणि यश प्राप्तीसाठी हे व्रत जे आहे तर ते खूप महत्त्वाचे मानले जाते. आणि म्हणून बघा उद्या प्रत्येक आईने हे जे व्रत आहे तर ते आवर्जून करायचे आहे. बघा हे व्रत आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, प्रगतीसाठी आणि यशप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी जर आईने हे व्रत केले तर त्या व्रताचं संपूर्ण फळ हे तिच्या मुलांना प्राप्त होत असते. आणि म्हणूनच या दिवशी अनेक स्त्रिया ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होते आणि सर्व मनोकामना या देखील बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा ज्या आहेत त्यासुद्धा केल्या जातात. बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. कितीही मोठा शत्रू असेल तर तो तुमच्या समोर अक्षरशः लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. बघा अशा कोणत्या झाडाचे पान आहे, त्या पानाचे काय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवरती येईल आणि एकही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही.
ऑक्टोबर महिन्यात येणारी चतुर्थी तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेली गणपती बाप्पांची कुठलीही सेवा, उपासना आणि उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या चतुर्थीला सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये बघा काही ना काही इच्छाही असतेच. अगदी माझ्या मनामध्ये सुद्धा काही ना काही इच्छा असतातच. अशा इच्छा प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये साठलेल्या असतात आणि त्याच इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करतो, कष्ट करतो. पण कधीकधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा, मनोकामना या देखील पूर्ण होत नाही. जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा एक उपाय केला तर नक्कीच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतील. कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्तीचे दैवत आहेत. जो व्यक्ती या दिवशी मनोभावे एखादा उपाय करतो तर बाप्पांच्या कृपेने त्या उपायाचं शीघ्र फळ हे त्या व्यक्तीला प्राप्त होत असते. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, बऱ्याच वेळा आपलं खूप महत्त्वाचं काम जे असतं तर ते पूर्ण होण्यासाठी अगदी आपण 100% प्रयत्न करत असतो. आपलं काम जे आहे ते पूर्ण होण्यासाठी म्हणजे ती वेळसुद्धा येते, परंतु अचानक काहीतरी अडचण निर्माण होते आणि पुन्हा ते काम अपूर्ण राहते. बघा, घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा वारंवार तुम्हाला एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल, समोरून शत्रू तुमच्यावरती वार करत असेल किंवा तुम्हाला त्रास देत असेल तर असा कोणताही शत्रू नष्ट होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच जर तुमच्या घराची, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही उद्या चतुर्थीला नक्की करा. तुमच्या जीवनातील सर्व संकट, दुःख, अडचणी दूर होतील. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अंघोळ करायची आहे. अंघोळ करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर लाल चंदन टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत.
आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने केला तरीही चालेल किंवा दुधाने, दह्याने म्हणजे पंचामृताने अभिषेक केला तरीही चालेल. तुमच्याकडे फोटो असेल तर तो स्वच्छ तुम्ही पुसून काढू शकता. यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. बाप्पांना जास्वंदाची फुलं ही विशेष प्रिय आहेत. असे म्हणतात की या दिवशी जो व्यक्ती मनोभावे एक फुल जास्वंदाचं गणपती बाप्पांना अर्पण करतो त्या व्यक्तीची कितीही कठीण इच्छा पूर्ण होते. म्हणून तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच जास्वंदाचं फूल हे अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सकाळी 12 ते 12:30 वाजण्याच्या आत तुम्हाला या झाडाचं पान जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी अनेक झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी दैवतांचा वास असतो. या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्तीच असते. बघा, जेव्हा विशेष स्थितीवरती आपण या झाडांसंबंधित काही उपाय करतो तेव्हा त्या उपायातून आपल्याला ती दैवी शक्ती प्राप्त होते. आणि असेच एक दैवी शक्ती असलेले झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचे झाड. पहा, गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं प्रिय नाही तर जास्वंदाची पानं देखील बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. म्हणून तुम्ही बऱ्याच ठिकाणी मंदिरांमध्ये बघितलं असेल, बाप्पांच्या गळ्यांमध्ये जो हार असतो तो फुलांसोबत असतोच, पण जास्वंदाची जी पानं आहेत त्यांचासुद्धा हार असतो. कारण बाप्पांना जास्वंदांच्या फुलासोबतच या झाडाची पाने खूप प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला या झाडांच्या पानासंबंधित हा एक उपाय करायचा आहे. बघा, यासाठी आपल्याला ज्या जास्वंदाच्या झाडाला लाल फुलं येतात तर त्याच जास्वंदाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते घ्यायचं आहे. त्यासोबत तुम्हाला त्याच झाडाची एक काडीसुद्धा घ्यायची आहे आणि यानंतर हे पान आपल्या घरामध्ये आणायचे आहे. स्वच्छ धुवून हे पान आपल्याला देवघराच्या समोर ठेवायचं आहे. बसण्यासाठी आपल्याला एक आसनसुद्धा घ्यायचं आहे. देवघराच्या समोर एक दिवासुद्धा लावायचा आहे. बघा, त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला एका वाटीत थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. आणि यानंतर जी जास्वंदाच्या झाडाची काडी आपण घेतली आहे तर त्या काडीने त्या पानावर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. तुम्ही 2 किंवा 3 इच्छा सुद्धा या पानावर ज्या आहेत तर त्या लिहू शकता. ज्या इच्छा लिहाल त्या अगदी 1 ते 2 शब्दांमध्येच तुम्हाला लिहायच्या आहेत. जसे की तुम्हाला नोकरी हवी असेल तर तुम्ही नोकरी लिहा, विवाह करायचा असेल तर विवाह लिहा, मुलांची प्रगती हवी असेल तर फक्त प्रगती लिहा, जर तुम्हाला धनलाभ हवा असेल तर पैसा लिहा.
तसेच तुम्हाला शत्रूंचा काही त्रास असेल तर शत्रू त्रास असे तुम्ही लिहा. जी काही इच्छा असेल तर ती त्या पानावरती कुंकवाने लिहायची आहे आणि एक नंतर एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मध्ये 4 बिंदू, बाजूला 2 रेषा हे सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. बघा, स्वस्तिकाच्या ज्या काही मर्यादा असतात त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. यानंतर त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोडेसे मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, कारण तांदूळ तसेच पांढरे ठेवू नये. यानंतर आपल्याला या तांदळावरती हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे तर ते सुद्धा ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर देठ हा देवाकडे येईल अशाच पद्धतीने हे पान तुम्हाला ठेवायचे आहे. यानंतर ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. यानंतर या पानावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे आणि जी सुपारी आपण घेतलेली आहे ती नवीन असावी, अगोदर ती तुम्ही पूजेमध्ये वापरलेली नसावी. अशी एक तुम्हाला छोटी सुपारी घ्यायची आहे, कारण छोटी सुपारी ही पूजेमध्ये वापरली जाते आणि मोठी सुपारी जी आहे तर ती खाल्ली जाते. म्हणून पूजेमध्ये आपण जी सुपारी वापरतो तर तीच तुम्हाला घ्यायची आहे. सुपारी गणपतीला विशेष प्रिय असते. खरं तर सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच एक सुपारी आपल्याला त्या पानावरती ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यानंतर त्या सुपारीवरती हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि तिथे तुम्हाला त्या पानावरती 21 दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा अर्पण करायच्या आहेत. यानंतर एक जास्वंदाचं फूल जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा हळदी कुंकू लावून त्यांचे पूजन करायचे आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती हे ओवाळायचं आहे. पानाला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती हे सगळं काही ओवाळून झालं की त्याच्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर बसून तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं फक्त एक वेळा पठण करायचं आहे. 108 वेळा ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. यानंतर दोनही हात जोडून जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. यानंतर सायंकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बाप्पांसमोरून ते पान आपल्याला उचलून घ्यायचं आहे. त्या पानावरती असणारी सुपारी, 21 दुर्वा, फुलं असे सर्व काही जे फुलं आहेत आणि त्या खाली आपण जे काही तांदूळ ठेवले होते त्या तांदळातले तुम्हाला 21 अखंड तांदूळ जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून लाल पिवळे करायचे आहेत आणि हे तांदूळसुद्धा तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे आहेत. म्हणजे 21 अक्षदा आणि आपण तयार केलेलं जे पान आहे तर ते पान. यानंतर एक धागा घ्यायचा आहे आणि हा जो धागा आहे ह्या धाग्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला व्यवस्थित बांधून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला हे पान घेऊन तुमच्या घराजवळ कुठेही गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि बाप्पांच्या चरणी हे पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. पुन्हा एकदा तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा जो उपाय आहे तो उद्याच्या दिवशी चतुर्थीला तुम्हाला करायचा आहे. बघा, जर घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तर तिने सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर कुणीही हा उपाय जर आहे तर तो करू शकता. मुलंसुद्धा हा उपाय स्वतःच्या प्रगतीसाठी करू शकता. हा उपाय खूप छोटा आहे परंतु खूप प्रभावी आहे. फक्त भक्तिभावाने, श्रद्धेने, निष्ठेने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा. जो व्यक्ती हा उपाय करेल त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व समस्या गणपती बाप्पांच्या कृपेने दूर होतील. त्याचबरोबर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट आलेलं असेल तर ते संकट टळेल, कर्जातून तुमची मुक्तता होईल, पैशांची असणारी जी काही अडचण असेल तर ती तुमची दूर होईल, तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या संपूर्ण घरघरामध्ये भरभराट येईल. बघा, खूप सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.